हॅलो मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे बॉर्डर ब्लाऊज डिझाईन. एकदम सोप्या पद्धतीत खूप सुंदर ब्लाऊज डिझाईन आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप नका करू. डिझाईन आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण गळा घेतला अकरा इंच. आता आपण गळ्याची रुंदी आपण सव्वा दोन इंच ठेवले, खाली अडीच इंच घेतले. इथं अडीच इंचावर मार्किंग करून मधल्या साईडला अर्धा इंच घेऊन आपण मटक्यासारखा एकदम डीपमध्ये आकार देऊन घेतला. आता मधल्या साईडला मी पानगळ्याचा आकार देऊन घेते. पानगळा आपला हा मधल्या गळ्याचा आकार असेल. आता कॅनव्हास पेपर घेतला आहे मी. कॅनव्हास पेपरला आपण अशा प्रकारे सिंगल करून खाली आपल्या लाईट उठलेला आहे ते पेननं बघा मी मार्किंग करून घेतले. मधला पानगळा आणि जो मधला आहे त्याच्यामधला आपला पॅच आणि त्याच्या साईडचा आपला कॅनव्हास पेपर गळ्याला वापरण्यासाठी. इथं मी टाचणी लावून साईडनं अर्धा पावणा इंच एवढी ठेवून कॅनव्हास पेपरला आकार देऊन कट करून घेते. आता इथून आपण पूर्ण गळा न कट करता अशी पट्टी कट करून घ्यायची. मधला आपण पानगळा आहे तो कट करून घेऊया. हे झाला आपला मधल्या गळ्याचा आकार. आता इथून जो आपण करतो तो पॅच आहे. आपण बॉर्डरवर पॅच काढून एकदम सोप्या पद्धतीनं आणि सुंदर एकदम डि डिझाईन बनवणार आहोत. युनिक डिझाईन आहे, नक्की पहा. आता आपण हे साईडला ठेवूया. जे आपण गळ्यासाठी कॅनव्हास पेपर कटिंग केलं आहे मटक्या गळ्याचं, सेंटरला त्याच्या कट लावले, वरच्या साईडला पण आपण सेंटरला कट लावून ते अस्तरवर व्यवस्थित ठेवून आपण प्रेस करून घेऊया. आता माझं झाले, मग सेंटरला मध्ये मी टाचणी लावून घेतले. आता आपण त्याच्या साईडनं शिलाई मारून घ्यायची पेपरच्या, कॅनव्हास पेपरच्या एकदम साईडनं काटावर त्याच्या शिलाई पूर्ण गळ्याभोवती गोल शिलाई मारून घेऊया. आता आपली पूर्ण शिलाई मारून झाले. आपण पिन काढूया. मधला भाग क कटिंग करून पलटी मारून मी खालच्या साईडला पट्टी मारून कमरेच्या दोन टेक्स घेऊन पाठीमागचा भाग पूर्ण तयार केला शिवून. जे आपण पॅचवर्क काढलं होतं ते बॉर्डरवर प्रेस करून घेतलं. तर पेपरच्या साईडनं मी शिलाई मारली, कारण आपल्याला नंतर वरून ते ब्लाऊजच्या खाली टाकून व्यवस्थित बसवता येईल, कमी जास्त नाही होणार. आता मधल्या साईडनं आपण खाली अस्तर ठेवून शिलाई मारून घेऊया अशा पद्धतीनं. अशाच पद्धतीने दुसऱ्या पण पॅचला आपण शिलाई मारून घ्यायची. आता हे पलटी करून वरून आपण प्रेस शिलाई मारूया. अशी शिलाई मारल्याने आपल्या पॅच एकदम व्यवस्थित फिनिशिंग येईल चांगली.
आता साईडचा एक्स्ट्रा कपडा जो आहे तो आपण अस्तरचा कट करून घेऊया. म्हणजे जेवढा पॅच आहे आपण कॅनव्हास पेपर जेवढा पॅच कट केलेला त्याच्या साईडला अर्धा इंच आपण एक्स्ट्रा कपडा शिलाईसाठी ठेवला आहे दोन्ही पॅचला पण बघा. आणि त्याच्या साईडने शिलाई मारल्यानंतर त्या शिलाईवरच आपला पॅच ब्लाऊजला जॉईंट करता येईल. दुसरा अस्तर जोडून घेतलं, क्रॉस पट्टी काढून मी त्याला साईडने शिलाई मारून घेतली. आता आपण हे पट्टी पॅचवर्कला जोडून घेऊया. जोडून घेऊन पायपिंग घालून घेऊया ह्या पट्टीनं पॅचवर्कला. जो आपला पॅच आहे ह्याला मी पायपिंग घालून घेते. एकदम बारीक पायपिंग करून घ्यायची. दोन्ही पॅच जे आहेत आपले बॉर्डरचे काढलेले डिझाईनसाठी त्याला आपण पायपिंग करून घेऊया. आता पॅचवर्कला पायपिंगची शिलाई करून झाले. जे आपण शिलाई मारलेली होती पॅचवर त्याच्यावर आपण एक चॉकनी मार्किंग करून घेऊया. आता आपण गळ्याच्या ब्लाऊजच्या गळ्याला सेंटर करून घेऊया. सेंटरला असा पॅच ठेवू, तिथं आपण टाचणी लावून घ्यायचं व्यवस्थित. चॉकनी मार्किंग करून घेतलेली आहे पॅचवर मी, जे आपली शिलाई मारलेली होती पेपरच्या साईडनं त्याच पद्धतीने मार्किंग करून घेतले. इथं टाचणी लावून मी आता पॅचवर ब्लाऊजला जॉईन करून घेते शिलाई मारून. किती भारी डिझाईन होते पूर्ण झाल्यानंतर बघा, खूप सुंदर वाटते. आपण आता इथं दुसरा पॅच घेऊया, त्याच्यावर पण मार्किंग करून घेतले आपण. पेपर कॅनव्हासच्या साईडनं आपण जे शिलाई मारलेली होती त्याच्यावरच आपण शिलाई मारून घ्यायचं. आपला पॅच थोडा पण कमी जास्त नाही होणार. खूप सुंदर डिझाईन वाटते, नक्की पहा आणि ट्राय करा. कसे वाटले ते मला कमेंटमध्ये सांगा. आता आपले दोन्ही पॅच बसवून झाले. आता जे आपली शिल्लक बॉर्डर आहे त्याला आपण जसं क्रॉस पट्टीला आकार देतो त्याच पद्धतीनं आकार देऊन घ्यायचा. आता मी असं क्रॉस पट्टी आपण ब्लाऊजची साध्या ब्लाऊजची क्रॉस पट्टी कशी कट करतो त्या पद्धतीनं कट करून घेतलं. आपली बॉर्डर खूप उंच आहे तर आपल्या गळ्याखाली जास्त कपडा नाही आहे, त्याच्यासाठी मी खालच्या साईडनं बॉर्डर कट करते. तुमची जर छोटी असेल तर तुम्ही पूर्ण बॉर्डर बसवू शकता. जो एक्स्ट्रा कपडा कट करून आपण त्याला दोन्ही साईडनं शिलाई मारून घेतली. आता आता इथं सेंटरला टाचणी लावून घेतली आपण. दोन्ही साईडनं शिलाई मारून झाल्या. आता आपण ह्याच्यावरून शिलाई मारून ब्लाऊजला ते बॉर्डर जॉईन करून घेऊया. बघा दोन्ही साईडनं शिलाई मारली मी, एक्स्ट्रा जी बॉर्डर होती कट केली. आता आपण ब्लाऊजला लेस लावून घेऊया. वरून शोल्डरपासून आपण लेस लावून घ्यायची. तुम्हाला साडीची मॅचिंग लावायची असले तरी पण त्या पद्धतीने लावू शकता. इथं मी नॉट लावले.
पूर्ण राऊंड गळ्याला लेस लावून घेऊया. लेस लावून घेतल्यावर लेसवर डबल शिलाई मारून घेतली साईडला, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग येते. खालच्या साईडला पण आपण आता लेस लावून घेऊया. आता आपली डिझाईन पूर्ण होत आले. कशी वाटली ते माझ्या मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे धन्यवाद.